तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Balapur तालुक्यात येत असलेल्या मोरझाडी उडर उरड रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याचे बऱ्याच वर्षापासून डांबरीकरण झाले नाही. त्यामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले व पाणी साचत असून वाहनधारक व ग्रामस्थांचे हाल होत आहेत. याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. चार किलोमीटरच्या मोरझाडी उरड रस्त्याची अजूनपर्यंत दुरुस्ती झाली नाही. त्यामध्ये रस्त्यावरील गिट्टी सुद्धा उखडली आहे. ग्रामस्थांना पोलीस स्टेशन, बाजार, मेडिकल, बँक, प्राथमिक आरोग्य केंद्र, शालेय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी दररोज उरळ येथे ये जा करावी लागते. दुसऱ्या गावाला जायचे असल्यास उरळशिवाय पर्याय नाही. या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे ग्रामस्थांच्या अडचणी वाढल्या आहेत. ग्रामपंचायतने रस्त्याच्या दुरुस्तीसाठी संबंधित कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा अजूनपर्यंत रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. मोरझाडी येथे ग्रामपंचायत कार्यालय तसेच पहिली आठवीपर्यंत जिल्हा परिषदेची वरिष्ठ प्राथमिक शाळा आहे. या रस्त्यावर रात्रंदिवस वर्दळ सुरू असते. शासनाने या रस्त्याची पाहणी करून त्वरित रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अशी मागणी मोरझाडी ग्रामस्थांकडून होत आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.